जय सद्गुरू सगळ्यांना. तर सगळे कशा आहात? तर बघा आमच्याकडे पावसाचं एवढं प्रमाण आहे, 8 दिवस झालं काय पाऊस थांबना झाला. हे बघा मागं बघा विहीर किती भरल्या, पूर्ण पाणी इतक्या वरती आले. बघा हिरवळ पूर्ण वातावरण झालेलं आहे. मागं भात लावलेलं आहे, पाणीच पाणी झालं. वांग्यामध्ये तर पूर्ण अर्धा अर्धा पूर्ण पाय बुडतो इतकं, म्हणजे गुडघ्या इतकं पाणी आले. त्याच्यामुळे वांगी तोडायला पण प्रॉब्लेम होते. तर वांगी तोडायला आम्ही आलो होतो. तर वांगी तोडून झालेले आहेत. जर 4 कॅरेट जर निघाली तर वांगी, तर त्यातलं जवळजवळ एकच कॅरेट चांगलं निघतं, नाही तर 3 कॅरेट पूर्ण खराब निघते. इतकं किडीचं प्रमाण आहे. आणि पावसाळ्यामुळे जास्त प्रमाण असतंच प्रत्येक पिकाचंच, टोमॅटोचं, परत वांग्याचं. हे बघा भात कसे, परवा हे भात लावलेलं आहेत. तर बघा पाणीच पाणी झाले सगळे, चालायला नको वाटते. असा हा रस्ता, ह्या रस्त्यात जायचं म्हटलं की असं वाटते पडते का काय, पाय पटकन इतकं घसरते. तरी पण पाऊस आत्ता थोडासा पाऊस कमी आहे. आता जेवढा कमी आहे तेवढाच परत इतका जोरात येतो पाऊस की नको वाटते. जरा पाऊस असल्यामुळे वांगी तोडायला चांगलं होते. भाताचं वाफ आहेत बघा पूर्ण. हे तिकडे आहे ते वांग्याचा प्लॉट आहे, फुलाचा आहे वांग्यांचा. तर ते 4 सऱ्यात तोडले आहेत, बाकीच्या तशाच आहेत. कारण लेट झालं जरा यायला आम्हाला, त्याच्यामुळे मग आता हे पाऊस थांबल्यानंतर तोडायचं. आता उद्याच्यालाच आहे ते, आत्ता काय होणार नाही तोडायचं. एवढी चिकचिक ह्याच्यातनं जायचं, पाय इतकं सटक पटपट. आता फुलकडी यायला लागली ह्या वांग्याच्या रोपाला. पावसाचं प्रमाण बघा, पाय घसरते तितकं जोरात वाटतं. कारभारी आमचे गेलेत वैरण आणायला. तर हा आमचा वांग्याचा प्लॉट. तर बघा इतकं झालंय बघा, दाखवते पाणी किती झाले त्याच्यात. पावसामुळे इतकं पाणी, शेवटी पाणी इतकं तुंबलेलं आहे ते दुसरीकडे पाठवायला पण असं सोडायचं म्हटलं तरी जागा नाही. कारण इकडं आहे भात, भातात पण पाणी भरपूर आहे पूर्ण. इकडून आता जायचं म्हटलं तर हे बघा वांग्यांचं. आता कुठं कुठं तर अशा मिरच्या पण लावलेल्या आहेत. त्या मिरच्या पण मोठ्या झाल्यात आता या. आता या पावसामुळे तोडायला वेळच नाही आहे. जिथं जिथं वांग्याची रोपं पूर्ण आली नव्हती, तिथं मेलेली होती झाडं, तिथं आम्ही मिरच्यांची रोपं लावली होती. तर त्या मिरच्या पण किती मोठ्या झाल्यात बघा.
ते आपण तोडायला वेळ नाही आता. आणि पाऊस बारीक बारीक चालू झाले. वांगे काढायला काही नाही, पण पाऊस चालू असला की नको वाटते इतकं. बघा ह्या भाताचं वांगे बघा हे. परवामध्ये व्हिडिओमध्ये मागाचा व्हिडिओ केला होता, तिथं भाताची रोपं होती बघा, ती आता ही लावलीत रोपं. भाताला काय पाणी भरपूर असलं तरी काय प्रॉब्लेम नसतो, त्याला पाणी जास्त पाहिजे. आपलं हे पाणी परवा कमी केलंय तरी पण आणि पाऊस पडला की आणि होणार. पाणी इकडून असं जायला हे केले, पण तरी पण ते पाणी एवढं जाते, तरी पण पाणी बघा. बघा पाणी किती. एवढं पाणी आहे. आणि हे जरा आता कमी झाले, आता इकडे बघा एवढ्या ह्या पाण्यातनं काढायला लागते वांगी. पूर्ण पाय असं नाही ते खाली जात नाही पूर्ण गुडघ्या इतपत. आणि पाऊस चालू झाला की असं कमी येतं आणि पुन्हा आणि पाणी इतकं भरपूर साठतं याच्यात. त्याच्यामुळं पाणी साठल्यामुळं काय झाले, पूर्ण झाडं आहे ती पूर्ण हो का ही अशी पिवळी पडलीत हे का, कारण पाण्याचं प्रमाण जास्त झाले ना. अर्ध्यापासून पुढे आहेत, अर्ध्यापासून पुढं जिथं पाणी साठले आता हे तरी बरंच पाणी कमी आले, नाहीतर पूर्ण असं पाणी वाहत होतं. आता इकडची वांगी तोडलेली नाही आहेत अजून, आता हे उद्याच्याला तोडणार आहे. बघा ही झाडं कशी पूर्णपणे पिवळी पडलेत हे का असं. तर हे पाणी कमी झाल्याशिवाय याची जगण्याची गॅरंटी जरा कमीच आहे. पाणी कमी झालं, पाऊस जर कमी आला तर ह्या झाडं व्यवस्थित येतील ह्यातून पण. पण पूर्ण झाडांचे बघा शेंड पूर्ण सुकल्यासारखे झाले, झाडं आहेत का पूर्ण पिवळी पडले. आता हे इकडून आहे ते, हे इकडे जरा पाणी कमी आहे, ही झाडं आहेत ती जरा बरी आहे ती, पण ती अर्ध्यापासून जी पुढं आहेत ती पूर्ण पाण्यामुळं पूर्ण झाडं काळपट पडलेत, असं पिवळसर पडले, सुकल्यासारखे झाले ते. हे बघा वांगी अशी लागलीत, पण ते झाडही झाले आणि पाणी असल्यामुळं जरा तोडले. आता ह्याच सऱ्या पूर्ण तोडायच्या राहिलेत वांग्यांच्या. पण आता हे 8 दिवस झालं पाऊसच कमी नाही, पाऊस एकसारखा इतका चालू आहे की येणंच मुश्किल झालं, तिथं आत यायलाच येत नव्हतं पूर्ण इतकं पाण्यामुळं. आणि ते जे काय होते जास्त पाणी झाल्यामुळं मग असं का वांगी जरी तोडायला लागले तरी झाडांना पूर्ण सावधगिरीनं असं पकडून मग तोडायला लागतात, नाहीतर पूर्ण माती मऊ झाल्यामुळं झाडं पण अशी हलतात ना, त्याच्यामुळे मुळ्या हलतात त्याच्यामुळे झाड परत जर ते हललं तर जगल याची गॅरंटी नसते, कारण मुळ्यासकट असं होते ना त्याला जोर लागला की. फुलं पण आलीत बघा तोडायला आता. हे बघा वांगी. जिकडं पाण्याचं प्रमाण आता हे बघा इकडं पूर्ण सुकलेली आहेत झाडं, कारण इथं भरपूर पाणी येतं. परत त्यांनी तिकडून मिस्टरांनी तिकडून पाणी पूर्ण जरासं मध्ये फोडून असं पाट त्याच्याद्वारे पाणी असं पुढं सरकवलंय आणि ते थोडंच गेले, परत पाऊस आला की परत साठतं. त्याच्यामुळे ही झाड बघा आणि हे बघा किती त्याच्यात फरक आहे. तिकडं पूर्ण आता इकडं थोडंसं पाणी सुकले तर हे झाड इथून थोडंसं कमी कमी आहे, तर तिकडं आहे ते पूर्ण तिथं साठते पाणी, तर ती पूर्ण झाडं बघा पूर्ण अशी सुकल्यासारखं झाले ते. आणि चांगलं आता त्याला झाडांना यायला लागलं फळ. आणि हे मध्ये मध्ये किडीमुळं झाला जास्त त्रास, पुन्हा झाला शेंड्या आळीमुळं, परत किडीमुळं झाला, आणि आता ह्या पावसाच्या ह्याच्यामुळे तरी सारखे औषध. आता ही पाऊस कमी आले झाल्याशिवाय औषध पण फवारता येत नाही तर काय नाही. तर आता सगळा मगाशी वांगी काढताना व्हिडिओ करायचा होता, पण पाऊस इतका जोरात चालू होता त्याच्यामुळे करताच आला नाही. मग आता पाऊस थोडासा कमी आहे तोपर्यंत म्हटलं परत पाऊस येईल आणि व्हिडिओ करता येणार नाही. आज व्हिडिओ केला नव्हता त्याच्यामुळं आज हा व्हिडिओ टाकलाय मला. तर असंच काढताना पण हे पावसातला टाकायचा होता खरं तर, पण पाऊसच आता 8 दिवस कंटिन्यू चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही ते सांगा, नसेल तर आमच्या इकडचा पाऊस घेऊन जावा, आमंत्रण द्या पावसाला आणि घेऊन जा मग, कारण आम्हाला आता बाद झालंय. पण आमचा सातारा जिल्हा जास्त आवडलेला दिसतोय पावसाला, त्याच्यामुळं काही कमी येत नाही. आमंत्रण द्या आणि चहा पाण्याला बोलवा जरा पावसाला तुमच्याकडं पण थोडा वेळ पाहुणचार करा. तर बघा इकडं बघा ही किती छान वांगी आहेत बघा. पाणी इथं साठतं हे आम्हाला माहिती होतं, पण तरी पण आता रोपं आणलीत म्हटलं बघूया, झालं झालं नाही आली आली पण आली तर बऱ्यापैकी. जाऊ दे काय होईल ते होईल. जर पाऊस कमी आलाच आता तर चांगली निघतील, बघूया आता काय होतंय. नाहीतर मग अर्धा प्लॉट पूर्ण पूर्ण झाडं जर पिवळी आता ही पडली तेच. आता बघूया जरा आजपासून जरा जरा नॉर्मल वाटते, आता नॉर्मल वाटते, पण आता पूर्ण तिकडं पावसाचं आता डोंगरावरती इतकं बघा पूर्ण काळं ढग झाले, त्याच्यामुळं पाऊस हा येणार आहे थोड्या वेळानं आणखी. डोंगरावरती चालू आहे पाऊस, तिकडं दिसला की ओळखायचं इकडं पाऊस येणार म्हणून. चालू आहे पूर्ण धुक्यासारखा पूर्ण डोंगर झालाय अर्धा, त्याच्यामुळं पाऊस येणारच आहे. हे बघा भातात किती पाणी साठले आहे, तरी पाणी चालू आहे. भाताला काय पाणी किती जरी असलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही.
तर आज दाखवले आमचे ते वांग्याचं पूर्ण प्लॉट तुम्हाला. असं बघितलं पण वांगी तोड दाखवलं नव्हते. वांगी मस्त आहे ती. मंजिरी वांग्याची जात मंजिरी आहे. तर आम्हाला त्यातलेच दोन प्रकार मिळाले, मंजिरी एकसारखी मिळाली नाही, त्याच्यामुळं पूर्ण वांगी आहे ती ते एकातलंच आहे, पण ते प्रकार तिचे जातीचे वेगळे आहेत. मंजिरीचंच आम्हाला हे करायची होती. आता पहिल्या पहिल्यांदा काय सगळ्याचं हे प्रोडक्ट चांगलं आहे, ते आहे चांगलं आहे, लावून बघितलं आता. पण बघूया आता. हे बघा इकडं पूर्ण किती छान आहे. म्हणून म्हणतात ना, असू दे, नशिबातलं कोण काही नेत नाही आणि नशिबापेक्षा जास्त काही मिळत नाही. त्याच्यामुळं प्रयत्न करत राहायचं. जेवढा तो प्लॉट आहे आता आला आला जय सद्गुरू, नाही आला जय सद्गुरू. इकडचा तरी आहे ना, हाय चांगला तो बघायचा. तो गेलाय ज्याच्यात पाणी आहे ते कसा होईल काय होईल ह्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. होईल होईल ते होईल. इकडं तर चांगली आहेत ना रोपं सगळी पूर्ण. बर, तर या आमच्या शेतातली वांगी खायला आणि सांगा तुमच्या गावी पाऊस आहे का नाही ते. आणि सांगितल्याप्रमाणे <laughs> आमच्या सातारा जिल्ह्याचा थोडा पाऊस तुमच्या तिकडं न्या. थोडे दिवस पाहुणचार करा आणि पुन्हा पाठवा इकडे. ज्या भागाला पाऊस नाही तिकडं तर इतकं प्रमाण कमी आहे आणि जिथं आहे तिथंच जास्त पडतोय. पावसाची पण मर्जी बाबा, कुठं जायचं कुठं नाही. तर जय सद्गुरू. सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, नक्की सांगा. आणि पाऊस आहे का तुमच्याकडे तेवढं नक्की सांगा. जय सद्गुरू.